नमस्कार मंडळी, मी माधुरी पाटील माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज आम्ही शेतावर भात पेरणीसाठी आलेलो आहोत. मस्त आलाय बघा. खालचा नका, वरवरूनच पहिले सुट्टा करून घ्या. कोलिम सुकट सुकट. तू कमेल द्या इकडे, तू कमेल. खाली बसलाय ना तो. मोड मोडतील नाही तर बरं ते. मोड मोडले नाही पाहिजे हो त्याचे ते. पहिला वरचा तर सुट्टा करा. हा भात आम्ही भिजत घातलेला आणि नंतर तो आता त्याला आता मोहर आलेत, कारण कसं आहे, पाऊस लवकर होऊन गेला आणि जमिनीची ऊब निघून गेली, म्हणून असा भात भिजत घालून उभेसाठी मग त्याला असं मोड येतात, मग तो आता पायरायचा शेतात. ऊन पण पडलाय कसं बघा. चालली भात घेऊन पायरायला. एका साईडून करायला लागेल ना भाऊ पाण्याचा? पाण्याचा एका साईडून हे करायला लागेल, नाही तर पाणी त्याच्यात बसेल. हो. आमचे भाऊ आता तिकडे भात पेरणी करतात, टाकून घेतात. ज्यावेळेस जमीन सुकी असते पण तेवढाच आहे. घट्ट घट्टच टाका भाऊ, जास्त पातळ नका टाकू. ह तो का आता सुका भात नाही ना, काही निघेल, काही त्याच्यातला निघणार पण नाही, असा पण आहे ना.
झालं जावय? हे आहे ना बघ, पायाजवळ आहे बघ, हा बघ, हा तो फोडून घे. हा बघ, हा हां, तसे नको ठेवूस ना शेवट, त्याच्यावर काय भात येणार हे होईल. जे उंच उंच टेपरे दिसतात ते फोड. ते बघा जावई कसे माती सरळ करतात. जिथे जिथे उंच उंच जागा आहे तिथे सरळ करून घेतोय तो. त्याच्यात भात टाकायला पण बरं पडेल आणि भात पण चांगला त्याच्यात बसेल
त्याला हलून नाही जमायचा भात, आतमध्ये जाईल नाही तर.
ना. आता कसा, आता नाही, आता नाही, आता हलवून नाही जमणार.
नाही तर मोड मोडतील हो, आणि आतमध्ये जाईल परत.
आता मोड आलेला आहे ना. तो पण रिकामा करून द्या, म्हणजे दोन्ही नेतं ना.
हा.
एक आहे तिकडे पण तरी पण नेतोय तो. तो कसा खाली बसलेला, मोड आलेला जास्त आहे ना त्याला, तो जास्त जाड जाड आलेला आहे ना मोठा. इथे मुठभर टाकायला पाहिजे होता आणखी भाऊ इथेशी.
हा कमी टाकलाय.
इथे इथे कमी पातळ वाटते.
हा ते पण टाकतो.
ट्रॅक्टरने रांगून घेतोय, म्हणजे भात टाकायला इथे वरच्या शेतात बरं पडेल. हा या शेतामध्ये दुसरा भात टाकायचा आहे, बारीक कोलमचा आहे. त्यासाठी इथून नांगरून घेतो, मग भात टाकायला पण बरं पडेल. या
कुठून कुठे टाकलाय त्यांनी?
पाण्याच्या भागाला टाका.
या.
टाकलाय मी त्याच्यात पातळ पातळ.
हा.
हा पाण्याचा आहे ना पाय,
इकडे इकडे पातळ टाकलंय.
हा त्याला पातळ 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 असा मारा परत डबल. वरती मारले. हा हाय हा बरोबर निघेल. डबल होते.
वर तिकडे टाकताय तुम्ही, तिकडे टाकून द्या. त्याला जास्त कोंब आलेला आहे ना, मग तो तुम्ही तिकडे टाकून द्या. हो, तो भात. भात पेरणी चालली आमची. पुढे पण टाकलाय काय ना आंब्याच्या समोर इकडे? हा, तिथेच. घट्ट घट्टच टाका. अद्याप तीन घमेला आहे तो. बेडकाची मर्डर डायरेक्ट. भरपूर होईल ना?
तुम्हाला जीवाच्या वरतीच झाला तो. पाण्याला पाहिजे हो. पाण्याला खाली बसेल ना तो.
हो.
असं बसेल तो उलटा.
रो आलाय जास्त, म्हणजे त्याला मोड आलेत जास्त. रोला म्हणजे भाताला मोड जास्त आलेत, म्हणून तो जरा पाण्याच्या भागात टाकून घेतात. म्हणजे कसं तो बुडला जाईल आणि पटकन निघेल. पेरणी आमची आवरली, झाली भाताची. खालच्या शेतात जयाचा भात टाकलाय आणि ह्याच्यामध्ये कोलमचा टाकून घेतलाय. म्हणजे भाकरीसाठी पण होईल. जयाचा म्हणजे जाड्याचा भात तो भाकरीसाठी होतो आणि हा भातासाठी.